शेतकऱ्यांना थेट आठ हजार रुपयांची मदत, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. पाहूया संपूर्ण बातमी. राज्यातील चाळीस दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून सोळाशे कोटी रुपयांची मदत आचारसंहितेपूर्वी दिली जाणार असल्याची घोषणा राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेली आहे. चाळीस तालुक्यांमधील अंदाजे बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सोळाशे कोटी रुपये फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात मदत म्हणून जमा होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली. आचारसंहितेपूर्वी तातडीनं या चा चाळीस तालुक्यांचे प्रस्ताव शासनाला सादर करावेत असे आदेश विभागीय आयुक्तांसह जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत मदत मिळणार असून कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी आठ हजार पाचशे रुपये, बागायत शेतकऱ्यांसाठी सतरा हजार रुपये तर बहुवार्षिक शेतकऱ्यांसाठी बावीस हजार पाचशे रुपये मदत मिळणार आहे. आणि याबाबतचा शासन निर्णय आधीच काढला असून दुष्काळी तालुक्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे. बघा, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात ही रक्कम तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.